मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचा खून आणि त्यांच्या देहाची केलेली विटंबना माणुसकीला काळीमा फासणारी घटना असून या प्रकरणी खासदार बजरंग सोनवणे यांनी 3 जानेवारी रोजी या प्रकरणाची राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाने स्वतंत्रपणे चौकशी करावी अशी मागणी आयोगाचे सदस्य प्रियांक कानुनगो यांची भेट घेऊन केली होती. या प्रकरणात आयोगाने गुन्हा दाखल करून घेतला असून आयोगही स्वतंत्र चौकशी करणार आहे. 9 डिसेंबर रोजी संतोष देशमुख यांचे अपहरण झाल्याचे समजल्यानंतर सर्वात पहिल्यांदा संतोष देशमुख यांचा जीव वाचावा यासाठी खासदार सोनवणे यांनी पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांच्याशी संपर्क केला. दरम्यान त्यांनी फोन घेणे टाळले. शिवाय केज पोलिसांनी देखील हे प्रकरण गांभीर्याने घेतले नाही. या कालावधीत संतोष देशमुख यांचा मानसिक व शारीरिक छळ करून हत्या झाली. संतोष देशमुख यांना इतक्या वाईट पद्धतीने मारहाण केली की शरीरावर एक इंच देखील जागा शिल्लक नव्हती. शिवाय शवाची विटंबना देखील करण्यात आली. इतक्या अमानुष पद्धतीने मारहाण झाल्याच्या घटनेने राज्यात खळबळ उडाली आहे. या प्रकरणी 3 जानेवारी रोजी खासदार बजरंग सोनवणे यांनी राष्ट्रीय मानवाधिकार आयोग दिल्ली येथे आयुक्तांची भेट घेऊन मस्साजोग येथील घटनेबद्दल सविस्तर माहिती दिली. स्वर्गीय संतोष देशमुख कुटुंबियांना मदत मिळवून देण्याबाबत आयोगाला विनंती केली. 9 डिसेंबर रोजी मस्साजोग सरपंच स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या खुनाची घटना अत्यंत अमानवीय आहे. यात मानव अधिकाराचे उल्लंघन झाले असल्यामुळे या प्रकरणाची राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाने दखल घ्यावी अशी आग्रहाची विनंती केली होती. राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाने खासदारांची विनंती मान्य करून मस्साजोग प्रकरणात गुन्हा क्रमांक 33-13-5/2025 अन्वये गुन्हा दाखल करून घेतला आहे. आता या गुन्ह्यामधील तपास पोलीस आणि न्यायव्यवस्था यावर राष्ट्रीय मानवाधिकार आयोग यांचे सुद्धा लक्ष असेल. राष्ट्रीय मानवाधिकार आयोग जिल्ह्यामध्ये तातडीने टीम पाठवून कारवाई करणार आहे. शिवाय या संपूर्ण घटनेचा अहवाल मागवणार असून ही टीम दिल्ली येथील असेल. घटनेच्या वेळी अथवा तपासामध्ये पोलिसांचे दुर्लक्ष झाले असल्यास राष्ट्रीय मानवाधिकार आयोग तसा अहवाल देते व राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाला याबाबत कारवाई करण्याचे अधिकार आहेत. आयोगाला न्यायिक व अर्धन्यायिक अधिकार आहेत. गुन्हा नोंद करून घेऊन प्रकरणात गांभीर्याने कारवाई केल्याबद्दल खासदार बजरंग सोनवणे यांनी देशाच्या महामहिम राष्ट्रपती व राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाचे आभार मानले आहेत.